आज नाही कोणती माहिती आणि नाही कोणती सेवा. आज निघालो आहे थोडी भटकंती करायला. आज आलो आहे नल दमयंती सागर पाहायला. पावसात ओलं झालो आणि गरमागरम लिंबू मीठ लावून मक्याचे कणीस घेतले खायला. आणि किती सुंदर दृश्य आहे. वरून पडणारे पाणी खाली पडत होते आणि पावसाच्या ज्या लहरी चालत होत्या. हा आहे नल दमयंती सागर. इथे 13 दरवाजे आहे आणि 13 दरवाजामधून आज 3 दरवाजे ओपन होते. हे आहे 13 दरवाजाचा डॅम आणि प्रत्येक दरवाजावर नल दमयंती सागर हे नाव लिहिलेले आहे. या पायऱ्यांनी वर चढायचं आहे आणि छान तिथं मक्याचे कणीस आणि फोटो काढले. पावसात ओलं झालो. ज्या गेटमधून पाणी खाली पडते त्याची धुयारी वर उडते आणि त्या पाण्यामुळे ओलं होतो. छान एन्जॉय केला आज. निसर्गरम्य वातावरणात मन अगदी फ्रेश आणि शांत झालं. हे बघा, हे 13 दरवाजे, हा आहे 13वा दरवाजा आणि ते जे हिरवळ दिसत आहे तिथून एक पावलानी वर चढावं लागते आणि त्या भिंतीवर च्या तिकडल्या साईडनं पूर्ण अफाट असा डॅम दिसतो. तुम्ही सुद्धा आस्वाद घ्या या पावसाचा. ते जे दिसत आहे पिवळ्या पॉलिथिनमध्ये ते दुकान आहे मक्याच्या कणसाचे. ते बघा, तो रोड आहे खूप दूरवर लांब आणि खूप दूर पसरलेला हा डॅम्प आहे. पूर्ण सराउंडिंगमध्ये छोटी मोठी हिरवळ झाडं पसरलेली आहे. हा डॅम सिंबोरा ते आष्टी रोडच्या मधात येते. मोर्शीवरून आष्टी रोड आणि सिंबोरा डॅम असे सुद्धा या डॅमला म्हटले जाते.
इकडे आहे दरी आणि त्यातून इतक्या उंचावर आलं तरीसुद्धा ते झाड इतकं उंच दिसत आहे. बघा, तिथे सेल्फी पॉईंट आहे. त्या झाडाइथून जावं लागते वर. त्याच्या तिकडल्या साईडनं पाणीच पाणी आहे. आम्ही आज छान एन्जॉय केला दिवस. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग ते नक्की कमेंटद्वारे सांगा. माझे ब्लॉग आवडत असेल सबस्क्राईब करा, घंटीची बटन प्रेस करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.